रोहात मुसळधार पाऊस सुरूच, कुंडलिका नदी तुडुंब भरून वाहू लागली, नदीवरील दोन्हीही पूल वाहतुकीस बंद, आपत्कालीन व्यवस्थापन टीम व पोलीस प्रशासन सज्ज. संपूर्ण रायगड जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलंय. रात्रभर पाऊस पडत होता, तर सकाळपासून पावसानं जोरदार बरसण्यास सुरुवात केली. त्यामुळे डोंगर माथ्यावरील नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. रोह्याची कुंडलिका नदीनं रौद्ररूप धारण केलं असून नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. या नदीवरील असलेले दोन्ही पूल सध्या वाहतुकीस बंद करण्यात आले. कुंडलिका नदीवरील दोन्ही पूल वाहतुकीस बंद केल्यानं रोहा अलिबाग, रोहा पुणे, रोहा मुंबईकडील वाहतूक सध्या बंद आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आपत्कालीन व्यवस्थापन टीम व रोहा वाहतूक पोलीस पुलाच्या दोन्ही बाजूला तैनात करण्यात आले आहेत.
आज हवामान खात्याने रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट जे आहे ते जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे प्राथमिक आणि माध्यमिक शाळांना जे आहे ते सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. मी सध्या कुंडलिका नदीच्या इथं आहे आणि आपण पाहू शकता की कुंडलिका नदी ही दुथडी व तुडुंब भरून वाहताना पाहायला मिळत आहे. कुंडलिका नदीने रौद्ररूप धारण केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कुंडलिका नदीने धोक्याची देखील पातळी जी आहे ती ओलांडलेली आहे. कुंडलिका नदीवरचा छोटा पूल जो आहे तो छोट्या पुलावरून पाणी गेल्याने छोटा पूल पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे आणि पर्यायी जे आहे ते मोठ्या पुलावरून वाहतूक जे आहे ते सुरळीत सुरू आहे. पण एकंदरीत जर आपण पाहिलं तर अशाच पद्धतीने जे आहे ते अनेक सखोल भागामध्ये जे आहे ते पाणी शिरलेलं आहे. आपण पाहिलं तर रोहा तालुक्यातील वरसे असेल किंवा भुवनेश्वर असेल, या ठिकाणी जे आहे ते अनेक सखोल भागामध्ये जे आहे ते पाणी शिरल्याने अनेकांची जे आहे ते तारांबळ उडालेली आहे. नदीकाठची जे गावं आहेत ते नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. असाच जर पाऊस अजून पडला तर पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कॅमेरा पर्सन दीप वाडेकर सह मी अक्षय जाधव, रोहा, रायगड.